नमस्कार, आकाशवाणीच्या ह्या पॉडकास्टमध्ये मी जाई वैशंपायन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, भारताच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होताना म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसमध्ये जर आपल्या देशाला एक विकसित राष्ट्र म्हणून प्रस्थापित करायचं असेल, सगळ्या जगाच्या समोर तसं मांडायचं असेल, तर भारताचं मनुष्यबळ सर्वथा बळकट असायला हवं. त्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे रोजगाराचा. सार्वजनिक पायाभूत सुविधांची उभारणी करताना त्याबरोबरच रोजगार निर्मिती सुद्धा झाली आणि रोजगाराची हमी सुद्धा मिळाली, विशेषतः ग्रामीण भागात, कारण आपण म्हणतो खरा भारत खेड्यांमध्ये राहतो. तर ग्रामीण भागात जर ही रोजगाराची हमी मिळाली तर अर्थव्यवस्थेच्या अनेक घटकांच्या दृष्टीने ते फायद्याचं ठरतं. नेमका हाच विचार करून केंद्र सरकारनं Viksit Bharat guarantee for Rozgar and Ajeevika mission Gramin अर्थात विकसित भारत रोजगार आणि उपजीविका हमी अभियान ग्रामीण म्हणजेच विकसित भारत जी राम जी हे विधेयक मांडलं. त्याच्या वैशिष्ट्यांबद्दल सविस्तर माहिती देण्यासाठी आणि आपल्या शंका दूर करण्यासाठी ज्येष्ठ स्तंभलेखक पंकज जयस्वाल आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार पंकजजी, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आपण आपल्या श्रोत्यांना आणि प्रेक्षकांना विकसित भारत जी राम जी या योजनेबद्दल सविस्तर माहिती देऊया.
नक्की.
ग्रामीण भागामध्ये रोजगाराची हमी देण्यासाठी विकसित भारत जी राम जी ही नवी योजना आणण्यामागे सरकारचा काय विचार आहे? दोन हजार पाच पासून म्हणजे दोन दशकं साधारण मनरेगा ही योजना अस्तित्वात होतीच, तर आता आणलेल्या नव्या योजनेची कारणमीमांसा तुम्ही कशी कराल?
अच्छा, खूप छान प्रश्न. दोन हजार सत्तेचाळीस म्हणजे आपण विकसित भारत ही जी संकल्पना मागच्या पाच सात वर्षापासून ऐकतोय, तर हे फक्त सरकारचं धोरण असायला नको, तर आपली तीस हजार शहरं आणि सहा लाखापेक्षा जास्त गावं जोपर्यंत विकसित होत नाही तोपर्यंत ही संकल्पना पूर्ण होणार नाही. जेव्हा आपण म्हणतो दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत, म्हणजे जवळपास आपण एक्सपेक्ट करतोय की आपल्याला थर्टी ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी उभी करायची. आता थर्टी ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी जेव्हा आपल्याला उभी करायची तर ते फक्त शहरी विकासाने शक्य नाही. तरी सहा लाख गावं जी आहेत, सहा लाख गावांमध्ये जोपर्यंत आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या तिथे लोकांमध्ये ती चेतना निर्माण होत नाही की आम्हालाही काम करायचं आहे, आम्हाला या देशाला विकसित करण्यासाठी आम्हाला भागीदार व्हायचं आहे, त्या तोपर्यंत हा देश विकसित भारत म्हणून आपण जी काय संकल्पना ती पूर्ण होणार नाही. म्हणून दोन हजार पाचला मनरेगा आलेला, त्या दृष्टीने कामही सुरू होतं, पण काही त्रुटी होत्या आणि वीस मागच्या वीस वर्षामध्ये देशामध्ये खूप बदल झाला. एकतर डिजिटल, आपण म्हणू की डिजिटल परिवर्तन हे सर्वात मोठं परिवर्तन आहे आणि प्रत्येक गोष्ट आता फास्ट पेस्ट व्हायला लाग पेस्ट व्हायला लागली, म्हणजे विकासाला गती मिळाली, विकासाला गती मिळाली, डिजिटलाइज झालंय, त्यामुळे आपल्याला पण काहीतरी बदल करायला हवा. आणि बदल करायला असा हवा की ज्या काही त्रुटी आपल्याला आढळून आल्या किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्याच्यामुळे जे काही विकास व्हायला पाहिजे वीस वर्षात तेवढा झाला नाही. मग त्याला वेगळ्या स्वरूपात आता आणणं गरजेचं होतं, जेणेकरून शेतकऱ्यांचे काही प्रॉब्लेम होते किंवा रुरल इकॉनॉमीला बिल्ड करण्यासाठी नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म वापरून टेक्नॉलॉजीचा वापर करून कसं आपण विकसित करू शकतो, त्या दृष्टीने हे विधायक खूप महत्त्वाचं आहे.
सर, नवीन योजनेची बलस्थानं काय सांगाल आपण? म्हणजे जसं आपण म्हणला तसं सहा लाख गावांच्या विकासासाठी, तर या योजनेच्या लाभार्थ्यांना ती योजना कशी अधिक अनुकूल आहे ते थोडंसं स्पष्ट करून सांगा.
हां, हो, तर याच्यामध्ये हा मेन जो बदल केला आहे की अगोदर मनरेगामध्ये शंभर दिवसांची गॅरंटी होती की तेवढं रोजगार हमी होती, पण आता एकशे पंचवीस दिवसांची हमी आहे. आणि त्याच वेळा शेतकऱ्यांसाठी पण हा खूप फायद्याचा आहे, कारण शेतकऱ्यांना काय व्हायचं, आता जी काय हमी होती शेतकऱ्यांचा जो एक महत्त्वाचा काळ असायचा जेव्हा शेतकऱ्यांना मजूर लागायचे, त्याच वेळेला मनरेगाच्या योजनेमुळे शेतकऱ्यांना मजूर नाही मिळायचे आणि त्यामुळे हा जो मोठा ऑब्स्टेकल होता तो ह्या याच्यामध्ये साठ दिवस असे काढलेत की जेव्हा शेतकऱ्यांना साठ दिवसांची मजुरांची गरज असेल तेव्हा हा जो काही रोजगाराची जी हमी ती नसणार आहे. ते सोडून तीनशे पाच दिवसामध्ये एकशे पंचवीस दिवस जसं शक्य होईल तसं रोजगार दिला जाईल. हे एक मोठं आहे. आणि रुरल इकॉनॉमीमध्ये काय असतं की रुरल इकॉनॉमीमध्ये जेव्हा आपल्याला शेतकऱ्याला पण सोबत घेऊन चालायचं आहे त्याच वेळेला गावातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे आपण जे म्हणतो लोकल लेवलला जे काही प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा ॲड्रेस झाले पाहिजेत. म्हणून ग्रामसभा आणि ग्रामपंचायत मिळून एकत्र एकत्र येऊन काम करणारे आणि आपलं जे काही नॅशनल मिशन आहे पी एम गतिशक्ती त्याला जोडून हे सर्व काम होणार आहे. म्हणजे गावाचा विकास हा पी एम गतिशक्ती जे काही सक्सेसफुल मिशन झालंय सुरू आहे त्यानुसार झाल्यामुळे जी काही ग्रोथ होईल गावाची ती अपेक्षित ग्रोथ होईल आणि फास्ट पेस्ट होईल. त्यामुळे हे काही त्याचे बिंदू आहेत, अजून सविस्तर तर मी सांगेलच, पण हे महत्वाचे त्याच्यामध्ये त्याच्यातले बिंदू आहेत.
बरोबर, म्हणजे ह्याच्यात काम करण्याची इच्छा आणि शक्ती असणाऱ्यांना काम तर मिळेलच, त्याच्याबरोबरीने तिथे गावांमध्ये पायाभूत सुविधांची उभारणी होईल, ज्याच्यातून आपल्याला विकसित भारत उभा करता येईल.
हो,
तर ह्याच्यामध्ये आता आपण शेतकऱ्यांबद्दल जसं सांगितलं तसं या नवीन योजनेचा जी रामजीचा मजूर किंवा कामगारांना कसा फायदा होईल आणि त्यांच्या आयुष्यात कसा फरक पडेल?
हा, तर मजूर आणि कामगारांना एकतर मी जसं म्हटलं शंभरच्या ऐवजी एकशे पंचवीस दिवसांची गॅरंटी, त्यानंतर त्यांना एका आठवड्यात पेमेंट मिळेल, म्हणजे त्यांची जी काही समृद्धी व्हायला पाहिजे ती समृद्धी होईल आणि गावाचा विकास तर होईलच आणि त्या गावाच्या विकासासोबत ते गतिशक्तीशी जोडल्या गेल्यामुळे ब्रॉडर प्रोजेक्टवरती आल्यामुळे त्यांचा अजून जास्त विकास होण्यास मदत होईल.
बरोबर. नवीन आवृत्तीमुळे गावांमध्ये कोणकोणती कामं होऊ शकतील? म्हणजे आपल्याला एक ढोबळमानाने जलसिंचनाची कामं असं एक नेहमी माहिती असतं, रस्त्याची असतात, तर आणखी काय काय होऊ शकेल याच्यामध्ये?
हो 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 आपण आज बघतोय की सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे जलसंचन आणि जल पुनर्वसन. नद्या कोरड्या पडल्या आहेत, तलाव कोरडी पडली आहेत, तर याच्यामध्ये हा एक मोठा उद्देश आहे की जल संवर्धन व्हावं, पुनर्वसन व्हावं, जेवढे काही नद्या आहेत, तलाव, तर याच्यामध्ये हा एक मोठा वाटा असणार आहे. कारण हे पाणी नुसतं गावकऱ्यांना नाही तर शेतकऱ्यांना खूप महत्वाचं असतं. शेतीसाठी पाणी एक अमृत आहे. पाणीच नसेल तर शेतकऱ्याचं लाईफ आपण बघतोय काय होत आहे. म्हणून हा एक मोठा वाटा त्याच्यामध्ये आहे. नंतर दुसरं रोड आणि कनेक्टिव्हिटी. आता गावांमध्ये सुद्धा विकास वाढतोय, छोट्या छोट्या कंपन्या येत आहेत, छोटे छोटे उद्योग लागत आहेत, मग त्यांना त्यांचा माल शहरामध्ये पोचवायचा पोचवायचा असेल तर त्यांच्यासाठी काहीतरी कनेक्टिव्हिटी पाहिजे, रोड व्यवस्थित पाहिजे. तर हे रोड आणि कनेक्टिव्हिटी हा सुद्धा एक त्याचा एक मोठा पार्ट आहे. नंतर जे काही आता आपण बघतो नॅचरल कॅलॅमिटीज वाढल्या आहेत, क्लायमेटिक कंडिशन्स खूप बदलल्या आहेत, त्याच्यामुळे सुद्धा खूप मोठे प्रॉब्लेम गावामध्ये फेस केले जातात. मग त्याच्यावरती सुद्धा काय करता येईल, त्याच्यावरती सुद्धा त्या गावाला अनुसरून तिथले ग्रामसभा, ग्रामपंचायत त्याच्यावरती काम करेल आणि ते मग ह्या कामगारांकडनं करून घेता येईल, जेणेकरून शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना जो त्रास होतो तो कमी करता येईल. ते तो सुद्धा याच्या मागचा उद्देश आहे.
बरोबर. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की रस्त्यांवरती काम होणार असल्यामुळे रस्ते हे एक प्रकारे जसं अर्थव्यवस्थेच्या जीवनवाहिन्या म्हणून आपण त्यांचा विचार करतो, तर रस्त्यांवर काम होणार असल्यामुळे आणि पाण्यावर सुद्धा काम होणार असल्यामुळे ग्रामीण भारताच्या विकासासाठी याचा मोठा फायदा होणार आहे.
हो
सर, ह्याच्यामध्ये डिमांड बेस्ड ऐवजी नॉर्मॅटिव्ह फंडिंग असे शब्द आलेले आहेत या योजनेच्या डॉक्युमेंटमध्ये, तर हा बदल कशा प्रकारे अधिक प्रभावी ठरेल आणि हा बदल काय होणार आहे?
हो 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 हां हां तुम्ही जर बघितलं असेल की याच्यामध्ये जे आता बजेट ॲलोकेशन केलं आहे ते one point five one lakh crore एवढं ॲलोकेशन केलं आहे. तर मग हे दरवर्षी फिक्स्ड राहील का? तर नाही. नॉर्मेटिव्ह फंडिंगमध्ये हेच हाच कन्सेप्ट असतो की आता आपला देश आपण बघतोय की जी डी पी वाढतोय, प्रगती प्रगतीपथावर आहे आणि आपला विकास दर जसा वाढतोय तसं ग्रामीण विकास दरही वाढेल. मग ग्रामीण विकास दर वाढेल, ग्राम ग्रामीण क्षेत्रामध्ये जेवढं काम वाढेल तेवढं त्यांना जास्त फंडिंग पाहिजे. मग अगोदरच्या याच्यामध्ये काय होतं, एक लिमिटेड फायनान्शियल लायबिलिटी होती, एक लिमिटेड एक फिक्स्ड स्कोप होता. तसा स्कोप न राहता एक स्टीअरिंग कमिटी असेल ते स्टडी करेल आणि त्या एरियामध्ये जर जास्त फंडिंग लागणार असेल तर ती जास्त फंडिंग प्रोव्हाइड केली जाईल. म्हणजे काही असं रिस्ट्रिक्शन नसेल की एवढंच एवढाच पैसा दिला जाईल, तर काम बघितलं जाईल, काय गरज आहे तिथल्या एरियाची, तिथल्या गावाची किंवा त्या जिल्ह्यातल्या गावांची, त्यानुसार सरकार फंडिंग करेल. आणि सरकार फंडिंग करेल म्हणजे याच्यामध्ये सिक्स्टी फोर्टी रेशो आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट सिक्स्टी पर्सेंट आणि फोर्टी पर्सेंट स्टेट गव्हर्नमेंट. त्याच्या मागचा उद्देश हाच आहे की स्टेटचं पार्टिसिपेशन असेल, कारण गावं जास्त जुळलेली स्टेटशी, तर त्यांचा जास्त कंट्रोल राहील आणि त्यांचा जेव्हा कंट्रोल राहील तर व्यवस्थित कामं होत आहेत का नाही ते मॉनिटर केलं जाईल आणि त्याच्यामुळे किती फंडिंग कुठे लागतंय ते सुद्धा व्यवस्थितपणे ते मॉनिटर करून त्याच्यावरती काम केलं जाईल, फंड अलोके अलोकेट केलं जाईल.
हां, म्हणजे जसं आपण म्हणतो की एक प्रकारची स्वामित्वाची भावना येते की जिथून या प्रकारे सोर्स जिथून असतो पैशाचा तिथूनच तिथल्याच गरजा असल्यामुळे राज्यांमध्ये हा वाटा दिल्यानंतर या योजनेतून जास्ती फायदा होईल आपल्याला.
हां हो
मगाशी तुम्ही एक उल्लेख केला की अधिक पारदर्शकता येऊ शकते डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर आता केल्यामुळे.
हो.
जसं की आपण सगळीकडेच बघतो की आधारचा वापर करून जनधन खात्यांमध्ये, मोबाईल बँकिंगमध्ये, हे सगळ्यामधून आता प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर जे आपण म्हणतो, प्रत्यक्ष लाभ हस्तांतरण किंवा थेट लाभ हस्तांतरण, तर त्याच्यामध्ये जसं नेहमी फायदा होतो जवळजवळ प्रत्येक केंद्र सरकारच्या योजनेमध्ये, तसं आता ह्या बाबतीत कसा फायदा होणार आहे?
आता याचा फायदा काय या की आपण आता ए आयचा वापर करून, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून मॉनिटर करू शकू की कुठल्या क्षेत्रात कसं काम झालंय. ते एक महत्त्वाचा याच्यामध्ये म्हणतात ना माइलस्टोन असणार आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून प्रत्येक गावामध्ये काय कामं चालली त्याला मॉनिटर केलं जाईल. एक स्टिअरिंग कमिटी असेल स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने बनवलेली, ती स्टिअरिंग कमिटी पण मॉनिटर करेल आणि ती बघेल की कसं काम होतंय, खरंच काम होतंय का नाही. आणि मग ग्रामसभेला आणि ग्रामपंचायतला ते कोऑर्डिनेट करून त्याच्यावरती काय ॲक्शन घ्यायची ते घेतील. आणि मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम जे आपण म्हणतो एम आय एस रिपोर्ट प्रत्येक आठवड्याला पब्लिकला म्हणजे एक्सपोजर त्याचा असेल तर पब्लिकला तो बघता येईल की आमच्या गावांमध्ये, आमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये काय काम चाललंय, किती झालंय, ते प्रत्यक्ष होतंय का नाही ते सुद्धा रिपोर्ट मिळेल. आणि डिजिटल रूपाने सर्व काही गोष्टी तिकडे ट्रान्सफर होणार आहेत गावात, तर डिजिटल रूपाने ट्रान्सफर होणार होणार असल्यामुळे प्रत्येक गोष्टीची बारीक सारीक इन्फॉर्मेशन मिळत जाईल. म्हणजे जे काही गोष्टी अशा घडतात की प्रत्यक्षात घडत नाही पण दाखवल्या जातात, त्या त्या गोष्टी आता होणार नाही. हळूहळू जशी जशी गावांमध्ये इम्प्लिमेंट व्हायला लागेल, त्याचे रिपोर्ट यायला लागतील, प्रत्यक्ष रूपात जेव्हा दिसायला लागेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, वेगवेगळ्या digital technologies, direct benefit transfer याचा वापर करून कशा पद्धतीने गावांमध्ये ते विकास कामं होत आहेत, तेव्हा लोकांनाही विश्वास बसेल की नाही खरंच ह्या रूपाने काम केल्यामुळे ते केल्यामुळे कसा या विधेयकाचा फायदा होतोय, तर त्याचा त्याचा नक्कीच फायदा होणार आहे.
बरोबर बरोबर. केंद्र आणि राज्य सरकारच्या भागीदारीमुळे साधारण काय बदल अपेक्षित आहे ते आपण आता सांगितलंच की अधिक जवळचं वाटेल काम करणाऱ्यांना पण आणि कंट्रोल नियमन करणाऱ्यांना सुद्धा, त्या व्यवस्थेमध्ये अधिक पारदर्शकता येईल, अधिक सुटसुटीतपणा येईल.
हो
थोडंसं पुढे जाऊन असं विचारेन की नव्या योजनेतल्या नावाप्रमाणे दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारत जो आपल्याला उभा करायचा आहे तर त्याच्यासाठी सुदृढ ग्रामीण भारत या उद्दिष्टपूर्तीच्या नवीन पावलांकडे आपण कसं बघता?
हां, तर आता दोन हजार चौदा पासून जर बघितलं आपण तर या सरकारने बऱ्याचशा योजना आणल्यात आणि या योजनांमध्ये या योजनांमधनं शिकायला पण भरपूर मिळालं. मनरेगा पण सुरूच होतं, त्यातनं पण भरपूर, त्यात पण काही ना काही बदल केले गेले छोटे मोठे, त्यातनं पण बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्या आणि लक्षात आलं की खरंच आपल्याला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत घडवून आणायचा आहे, थर्टी ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आपल्याला घडवून आणायची आहे, तर आपल्याला म्हणतात ना रामराज्य, जिथे भ्रष्टाचार न असायला नको, जिथे प्रत्येक काम वेळेवरती होतंय, इफिशियंटली होतंय, इफेक्टिव्हली होतंय, ह्या जेव्हा गोष्टी असतील तरच खरंच आपण म्हणू म्हणू शकू की विकसित भारत होतोय. आपण खरंच हे लक्षात घ्यायला पाहिजे की जसं रामराज्य असायला पाहिजे, अनुशासन असायला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, गावामध्ये, तर लोकांना कळायला पाहिजे की हे ज्या जेवढ्या काही स्कीम आणताय सरकार, याच्या मागचा उद्देश असा आहे की त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी. आर्थिक परिस्थिती सुधारली एका परिवाराची, कुटुंबाची, गावाची सुधारते, गावाची सुधारली तर समाजाची सुधारते आणि देशाची सुधारते. तेव्हा ती लोक जेव्हा एकत्र येऊन काम करतील तरच हा खरंच विकसित भारत होईल. म्हणतात ना, public participation is very important to develop any nation.
बरोबर.
म्हणून पब्लिक पार्टिसिपेशनसाठी सरकारसोबत समाजसेवी संघटना, गावातली ग्रामसभा किंवा ग्रामपंचायत यांनी एकत्र यायला पाहिजे.
आता तुम्ही शेवटी शेवटी सांगताना जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला, जनसहभाग, की सरकारची कोणतीही योजना असेल तर जनसहभागाशिवाय ती पूर्ण यशस्वी होऊच शकत नाही. तर प्रत्येक पात्र कुटुंब ह्यात जर कामांमध्ये सहभागी झालं तर गावांचा विकास व्हायला आणि रोजगार निर्मिती व्हायला खरोखरच वेळ लागणार नाही. आणि जो आपल्याला जे आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस सालचा विकसित भारत जो स्वातंत्र्याच्या शताब्दीच्या वेळी आपल्याला सगळ्यांना हवा आहे, ते स्वप्न आपलं निश्चितपणे पूर्ण होईल. त्यामध्ये ह्या विकसित भारत जी राम जी या योजनेचं मोठं योगदान असेल. या योजनेबद्दल येऊन सविस्तर माहिती दिलीत त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.